जलजीवन मिशनची काय परिस्थिती आहे जिल्ह्यातली?
जलजीवन मिशनच्या बाबतीमध्ये कामं अर्धवट आहेत, एकाच ठेकेदाराकडे अधिक कामं आहेत, त्यांच्यावरती कठोर कारवाई करण्याचं सूचित केलं आहे. निधी राज्य सरकारकडनं अपेक्षित आहे, त्या बाबतीमध्ये पाणीपुरवठा खात्याचे मंत्री, अर्थमंत्री, मुख्यमंत्र्यांच्याजवळ संपर्क करणार आहे. तिसरा महत्त्वाचा मुद्दा, हर घर नल से जल यासाठी सुद्धा आज राज्य आणि केंद्र सरकारच्या माध्यमातून त्याला निधी उपलब्ध नाही. ग्रामपंचायतीच्या पंधरा वित्त आयोगामधून खर्च करावा असं धोरण आहे. हे बदललं जाऊन घराघरामध्ये कनेक्शन द्यायचे असतील तर केंद्राने पन्नास टक्के निधी दिला पाहिजे, राज्याने पन्नास टक्के दिला पाहिजे, असा आग्रह राज्याकडे मी धरेन आणि केंद्रामध्ये सुद्धा धरणार आहे.
तटकरे साहेब, आपल्याला निसर्गाने भरभरून कोकणाला समुद्र किनारा दिलाय स्वच्छ, पण पर्यटनामध्ये नेमकं आपण कोकण किंवा महाराष्ट्र नेमकं कुठे आहे? आज पर्यटन आपण क्षेत्र पाहिली कोकणातली, ते सगळी दुरावस्था आहे सगळी.
मी असं मानत नाही, थोडंसं आपण सकारात्मक थोडा एक विचार करूया. या एकोणतीस तीस तारखेला मी वाहिन्यांच्यावरती बातमी पाहिली आणि ती वस्तुस्थिती खरी आहे. वर्तमानपत्रात बातम्या होत्या की या वेळेला पंचवीस ते एकतीसपर्यंत कोकणातील सगळे किनारे गर्दीने गजबजलेले होते. एकशे पंचवीस कोटी रुपयाची उलाढाल केवळ रायगड, रत्नागिरी, सिंधुदुर्ग या तीन जिल्ह्यातल्या किनारपट्टीवरती झाली. त्याच्यामुळे आपण म्हणते ती स्थिती नाही, पण अजून उणीवा आहेत, अजून काय अधिक पायाभूत सुविधा कराव्या लागतील, अधिक त्याच परिसरामध्ये इतर काही पर्यटनावरती अधिक ठिकाणं विकसित करावे लागतील. कारण सागरी महामार्ग होत आहे, त्याच्यामध्ये अदितीकडे पर्यटन विभाग असताना या महामार्गावरती ब्याण्णव ठिकाणं तिने आयडेंटिफाय अशी केलीत की हे सगळे ब्रिजेस आयकॉनिक ब्रिजेस होणार आहेत आणि तिथे विशिष्ट ठिकाणी पर्यटनाचा विकास करून त्या दृष्टिकोनातून पर्यटक कसे थांबू शकतील याचा प्रयत्न केला जाणार आहे. यावर्षी जर काय काही लाख पर्यटक आले असतील तर या वर्षभरामध्ये या पायाभूत सुविधामध्ये वाढ करत ते दुप्पट पर्यटक कसे येतील याचा प्रयत्न आहे.
तर सगळ्यात नेहमी प्रश्न असतो प्रत्येक वेळी कुणी आलं की.